shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा, समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. शुभ सकाळ सर्वांना. आज आहे शुक्रवार आणि काही दिवसापूर्वी मला एक कमेंट आली होती की ताई, तुम्ही धनलक्ष्मी कुंचमची सेवा कशी करावी याबद्दलची माहिती शेअर करा. तर आज ती माहिती मी शेअर करणारच आहे, कारण आयुष्यामध्ये असं अनेक वेळा घडतं की आपण कठोर परिश्रम आणि सर्व प्रयत्न करूनही संपत्तीची देवी लक्ष्मीची कृपा होत नाही. करिअर असो किंवा व्यवसाय असो, प्रत्येक बाजूने निराशा येते. आपण कोरोना काळात तर पाहिलंच आहे की अशीच परिस्थिती बहुतेक लोकांची होती. दिवसेंदिवस उत्पन्नाची साधनं कमी होत आहेत. नोकरीमध्ये मेहनत आणि मेहनतीनुसार यश मिळत नाही. जर तुम्हाला असं वाटत असेल की तुमच्या नशिबाचे दरवाजे जवळजवळ बंद झालेले आहेत आणि लक्ष्मीची कृपादृष्टी कमी झाली आहे, तर आर्थिक प्रगतीसाठी, धनप्राप्ती, कर्जातून मुक्ती मिळवण्यासाठी, नोकरी व्यवसायासंबंधीच्या असलेल्या समस्या संपूर्णपणे नष्ट करण्यासाठी धनलक्ष्मी कुंचमची ही सेवा तुम्ही नक्की करून बघा. याचा अर्थ आपल्याला कष्ट करायचे नाहीत असा होत नाही. आपल्या कष्टासोबत, मेहनतीसोबत आपल्याला नशिबाची साथ मिळावी, आपल्या आयुष्यामध्ये असलेले अडथळे दूर होऊन आपली प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती व्हावी यासाठी हे उपाय केले जातात. आपल्या आयुष्यात असलेल्या कित्येक समस्यांवर अनेक उपाय सांगितले गेले आहेत, पण प्रत्येक उपायाचा प्रत्येकाला लाभ होईलच असं नाही. मग ती समस्या नोकरीशी संबंधित असो, कुटुंबाशी किंवा पैशाशी संबंधित असो. मग त्यासाठी आपण असं काय करावं की जेणेकरून आपल्या घरामध्ये देवी लक्ष्मी स्थिर राहील. आपण खूप काम करतो आणि तसा पैसाही आपल्या घरात येत असतो, पण तो पैसा स्थिर राहत नाही. लक्ष्मी घरात येण्या अगोदरच तिचे जाण्याचे मार्ग ठरलेले असतात आणि म्हणूनच आपल्या घरात आलेली लक्ष्मी कशी टिकून राहील किंवा लक्ष्मी प्राप्ती कशी होईल यासाठी धनलक्ष्मी कुंचम बद्दलची माहिती आपण आज या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. shreeswamisamarth. नमस्कार सर्वांना. तर व्हिडिओ तुम्हाला टायटलवरून लक्षात आलेलाच आहे. अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी, धनप्राप्तीसाठी, कर्जातून मुक्ती मिळवण्यासाठी देवी लक्ष्मीची अतिशय उच्च कोटीची सेवा म्हणजे धनलक्ष्मी कुंचम ही सेवा कशी करावी आज या व्हिडिओमध्ये मी शेअर करणार आहे. खरं तर धनलक्ष्मी कुंचमची सेवा करण्याची खूप दिवसापासूनची इच्छा होती, पण असं म्हणतात ना, योग आल्याशिवाय तुमच्या हातून काही होत नाही. तर तसाच एक योग जुळून आलेला आहे आणि तो म्हणजे माझ्या एका युट्यूबवरच्या मैत्रिणीमुळे, आणि ती आहे रोहिणी हमकर. ती तुमच्या सर्वांच्याच परिचयाची आहे. धनलक्ष्मी कुंचमच्या सेट व्यतिरिक्त देवपूजेसाठी लागणारं सगळं साहित्य तिच्याकडे अवेलेबल असतं आणि तिने मला विचारलं की ताई, मी हा सेट तुम्हाला पाठवणार आहे, तुम्ही नक्कीच ही सेवा करा, तुम्ही त्यावरती एक डेडिकेटेड व्हिडिओ बनवा आणि तुमच्या व्हिडिओच्या मार्फत ही माहिती लोकांपर्यंत पोहोचेल आणि त्यांना देखील या सेवेविषयीची माहिती मिळेल. खरं तर साऊथमध्ये ही सेवा अतिशय जास्त प्रमाणामध्ये केली जाते आणि महाराष्ट्रामध्ये पण आता ही सेवा हळूहळू पसरत आहे. तर तुम्हाला या सेवेबद्दलची माहिती मी आधीच सांगितली की ही सेवा का करावी आणि सगळ्यात आधी तर आभारी आहे रोहिणी तुझी, तुझ्यामुळे मी ही सेवा सुरू करणार आहे आणि त्याचं अर्ध अधिक पुण्य तुलाच असणार आहे, कारण मी ही सेवा अजूनपर्यंत केली नव्हती आणि जेव्हा तिचा फोन आला तेव्हा तिला मी पहिलं वाक्य बोललं होतं की स्वामींची इच्छा, स्वामींची इच्छा असेल तुझ्यामार्फत माझी ही सेवा व्हावी. आणि आणि खरोखर तिने मला हा सेट पाठवला तेव्हा मला इतका आनंद झाला तो सेट बघून की महालक्ष्मीची इतकी उच्च कोटीची सेवा आता मी करणार आहे. तर आता जास्त वेळ न घालवता ही सेवा कशी करावी, तिने जो सेट पाठवलेला आहे त्या सेटमध्ये काय काय साहित्य आहे, त्या सेटमधल्या साहित्याव्यतिरिक्त आपल्याला घरातून काय घ्यावं लागतं, नंतर त्या साहित्याचं काय करायचं, धनलक्ष्मी कुंचमची जी सेवा आपण करतो ती सेवा म्हणजे पूजा मांडणी केल्यानंतर त्यावरती कोणती आपल्याला सेवा स्तोत्र मंत्राचं पठण करावं लागतं, ही सगळी सगळी माहिती मी शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा. चला तर मग जास्त वेळ न घालवता सेवेला सुरुवात करूया. तर हा आहे तो धनलक्ष्मी कुंचमचा सेट जो रोहिणी हमकर हिने मला पाठवलेला आहे. तर याचं पॅकेजिंग तुम्ही बघू शकता, छानशा अशा बॉक्समध्ये धनलक्ष्मी कुंचमचा हा सेट आहे आणि जे मी हातात घेतलेलं आहे ते आहे धनलक्ष्मी कुंचम. ही सगळ्यात महत्त्वाची वस्तू आहे या सेवेसाठीची, यावरतीच आपल्याला सेवा करायची असते. या व्यतिरिक्त या सेटमध्ये अजून काय काय आहेत हे आपण बघणार आहोत. हा पूर्ण सेट तुम्हाला मागवायचा असेल तर स्क्रीनवरती जो नंबर दिसत आहे तिथे तुम्ही कॉन्टॅक्ट करून मागवू शकता, पण त्याआधी व्हिडिओ पूर्ण बघा म्हणजे सेवा कशी करायची ही संपूर्ण माहिती तुम्हाला मिळेल. तर आता कुंचम आपण बघितला, त्या कुंचमला खाली आसन असावं यासाठीची ही छोटी प्लेट आणि त्या प्लेटच्या खाली आपल्याला हे लाल रंगाचं वस्त्र ठेवायचं असतं, त्यावरती ही छोटीशी प्लेट आणि त्यावरती हा कुंचम ठेवायचा असतो. आता त्यानंतर श्रीहरी विष्णूंचं शुभचिन्ह जे लक्ष्मी पूजेमध्ये अतिशय महत्त्वाचं असतं, कारण देवी लक्ष्मीला तिच्यापेक्षाही अधिक प्रिय भगवान श्रीहरी विष्णूंची सेवा आहे. आणि साऊथमध्ये बालाजी म्हणजेच व्यंकटेश भगवानांना खूप मानतात, त्यामुळे त्यांचंही हे शुभचिन्ह आहे, तर ते देखील पाठवलंय. आणि सेवेसाठीची ही पुस्तिका, यामध्ये असलेले स्तोत्र मंत्र आपल्याला पठण करायचे आहे. त्यानंतर ही सुंदर अशी पोटली आणि या पोटलीमध्ये सेवेसाठी लागणारं सगळं साहित्य सॉर्ट आउट करून ठेवलंय, म्हणजे वेगवेगळं ठेवलेलं आहे, जेणेकरून सेवेदरम्यान आपली फारशी धांदल उडणार नाही. आणि आपली सेवा झाल्यानंतर परत ज्या त्या डबीमध्ये किंवा ज्या त्या पाऊचमध्ये आपण ते सगळं साहित्य ठेवून देऊ शकतो. मग सेवेसाठी कवड्या लागत असतील किंवा कमलगट्ट्याचे मणी असतील, आता हे पंचरत्न आहेत तर ते छोट्याशा डबीमध्ये ऑर्गनाईज करून दिले जेणेकरून तिकडे तिकडे पस होणार नाही. त्यानंतर हे लघु नारळ आहेत जे या सेवेसाठी लागतात. त्याचबरोबर बघा इथे तुम्ही बघताय की हे कॉइन्स आहेत आणि सेवेसाठी लागणारी ही फुलं देखील यासोबत दिलेली आहेत. आता सेवेची मांडणी करत असताना तुम्हाला कळेलच की ही सेवा कशा प्रकारे मांडणी करायची आहे, कशा प्रकारे आपल्याला साहित्य त्या कुंचममध्ये टाकायचं आहे. आणि हा आहे मोती शंख, त्यानंतर गोमती चक्र जे भगवान श्री हरिविष्णूंना अतिशय प्रिय आहेत, लाल गुंजा देखील दिलेले आहेत, मोती आणि पोवळा देखील दिलेला आहे, पोवळा मोठ्या आकाराचा आहे. आणि त्याचबरोबर सगळ्यात शेवटची वस्तू म्हणजे जी देवी लक्ष्मीला कवडी अत्यंत प्रिय आहे ती लाल कवडी देखील यामध्ये आहे. तर हे सगळं साहित्य तुम्हाला धनलक्ष्मी कुंचमच्या सेटमध्ये मिळून जातं जर तुम्ही हा सेट तिच्याकडनं मागवला. आणि तुमची सेवा झाल्यानंतर परत अशाच प्रकारे पाऊचमध्ये सगळं साहित्य टाकायचं आणि हा बॉक्स जो आहे तो ठेवून द्यायचा. तर धनलक्ष्मी कुंचमच्या सेटमध्ये या सर्व वस्तू तुम्हाला मिळतात. आता या व्यतिरिक्त तिने अजून माझ्यासाठी काही वस्तू पाठवल्या आहेत, ज्यामध्ये हे कमळाचे दोन दिवे तिने पाठवलेले आहेत. तर एकाची पॅकेजिंग मी फोडली होती आणि एकाचं पॅकिंग तुम्ही बघू शकताय. म्हणजे ट्रॅव्हलिंगमध्ये कुठेही हे जे दिवे आहेत किंवा यामध्ये असलेलं साहित्य आहे ते खराब होणार नाही. तर व्यवस्थित प्रकारे पॅकेजिंग करून हे साहित्य तुम्हाला अगदी घरपोच मिळतं. हे कमळाचे दिवे आहेत. त्याचबरोबर गजलक्ष्मी जर तुम्हाला हवी असेल, तुमच्या देव्हाऱ्यामध्ये अजून तुम्ही गजांत लक्ष्मीची स्थापना केली नसेल तर असे गजलक्ष्मी दे देखील तिच्याकडे अवेलेबल आहेत. तर हे धनलक्ष्मी कुंचमसोबत तुम्हाला मिळत नाही, हे तिने मला सेपरेट पाठवलेले आहेत. याची खरेदी तुम्हाला सेपरेटच करावी लागेल. तर स्क्रीनवरती जो नंबर तुम्हाला दिसतोय त्यावरती तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा आहे आणि हे जे साहित्य आहे ते तुम्हाला मागवायचं आहे. यासोबतच एक अतिशय महत्त्वाची वस्तू जी तांब्या पितळेचे भांडे किंवा मूर्ती क्लीन करण्यासाठी लागणारं जे लिक्विड आहे ते देखील तिने पाठवलेलं आहे. पण आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार नाही एक्झॅक्टली हे लिक्विड कसं आहे ते, कारण या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत सेवा शेअर करणार आहे. तर जे पाऊचमध्ये तिने साहित्य दिलं होतं ते सगळं मी काढून घेतलेलं आहे एका प्लेटमध्ये. इथे तुम्ही बघू शकता लघु नारळ आहेत, त्यानंतर कवड्या, त्याचबरोबर जे कमलगट्ट्याचे बिया असतात त्या, हे पंचरत्न आहेत, मोती पोवळा आणि जो मोती शंख आहे तो गोमती चक्र, त्यानंतर देवीचे अलंकार, लाल रंगाची कवडी आणि फुलं, हे सगळं साहित्य एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं. कारण आपण ज्यावेळेस तो कुंचम भरतो त्यावेळेस मग आपल्याला प्रत्येक वस्तू शोधत राहावी लागते, म्हणून असं एका ताटामध्ये सगळं काढून घ्यायचं आणि त्यानंतर मग सेवेला सुरुवात करायची. तर आता या सेवेसाठीची वेगळी पूजा मांडणी करावी लागते का? तर नाही, देवघरातच तुम्ही ही पूजा मांडणी करू शकता. देवघरामध्ये आपला देवासमोरचा एक दिवा सुरू असतो, पण या व्यतिरिक्त ही सेवा करत असताना एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावावा. आता रोहिणीने मला जे दिवे पाठवलेले आहेत तेच मी या सेवेसाठी वापरले. दोन्ही दिशेला दोन दिवे लावलेले आहेत आणि आता या दिव्यांचं सर्वात आधी पूजन करायचं, कारण कोणतीही सेवा किंवा उपाय आपण अग्नीच्या साक्षीने करतो, त्यामुळे या दिव्यांना हळदी कुंकू अक्षता अर्पण करायच्या, धूप ओवाळून घ्यायचं, धूप अर्पण करायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला ही सेवा जी आहे ती सुरू करायची आहे. आता मी इथे एक मोठं ताट घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकताय, आणि त्यावरती मी पाच नागवेलीची पानं किंवा ज्याला आपण विड्याची पानं म्हणतो ती ठेवलेली आहेत. आता हे ऑप्शनल आहे, सेवेसाठी या सर्व गोष्टी करण्याची गरज नाही, पण मला असं डेकोरेशन करायचं होतं म्हणून मी हे घेतलेलं आहे. पण या धनलक्ष्मी कुंचम सोबत जो सेट येतो त्यामध्ये सगळं साहित्य दिलेलं आहे, ज्यामध्ये कुंचमसाठीचं आसन दिलेलं आहे. ते सगळ्यात आधी आपल्याला खाली ठेवायचं, कारण कुंचम कधीही जमिनीवरती किंवा पाटावरती डायरेक्ट ठेवायचा नाही. त्यावरती ही छोटीशी प्लेट जे कुंचमचं आसन आहे ती ठेवायची आहे आणि या प्लेटवरती हे जे कॉइन्स आपल्याला मिळालेले आहेत या धनलक्ष्मी कुंचमच्या सेटसोबत. तर ते कॉईन्स आपण या प्लेटवरती ठेवायचे. या कॉईनच्या एका बाजूला श्रीयंत्र आहे आणि दुसऱ्या बाजूला लक्ष्मी गणेशांची प्रतीकं आहेत. तर असे हे पाच कॉईन आपल्याला मिळतात. तर त्यावरती आपल्याला कुंचम जो आहे तो ठेवायचा आहे. तर सगळ्यात आधी मी हे कॉईन्स ठेवून घेतले, कारण ही लक्ष्मी प्राप्तीसाठी आपण सेवा करतोय, तर त्यासाठी आपल्याला हे कॉईन जे आहेत ते या प्लेटवरती ठेवायचे आणि त्यावरती आपल्याला कुंचम ठेवायचं आहे. आता हे जे कुंचम आपल्याला भेटलेलं आहे त्यावरती काही शुभचिन्ह दिलेली आहे. तुम्ही बघू शकताय की श्रीहरी विष्णूंची जी शुभचिन्ह असतात, शंख, चक्र, त्याचबरोबर गजलक्ष्मी आणि लक्ष्मीचं देखील प्रतीक यावरती आहे. त्यामुळे या कुंचमचं आपल्याला सगळ्यात आधी पूजन करायचं आहे आणि त्यानंतर या कुंचममध्ये आपल्याला जे साहित्य दिलेलं आहे ते भरायचं असतं. धनलक्ष्मी कुंचम ही देवी लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. या सेवेमुळे ती आपल्या घराकडे आकर्षित होते आणि ही सेवा कोणत्याही शुक्रवारी तुम्ही सुरू करू शकता. शुक्रवार व्यतिरिक्त पौर्णिमेला देखील हा कुंचम तुम्ही तुमच्या देव्हाऱ्यामध्ये भरू शकता. तसं तर कोणत्याही शुक्रवारी हे कुंचम तुम्ही भरू शकता, याची स्थापना करू शकता. पण आता काही शुभ मुहूर्त असतात, जसं की आता अक्षय तृतीया येणार आहे किंवा गुढीपाडवा असेल, साडेतीन शुभ मुहूर्तापैकी हे जे मुहूर्त आहेत या शुभ मुहूर्तावरती तुम्ही धनलक्ष्मी कुंचम भरू शकता. तर आता याची पूजा करून झाल्यानंतर आपण जे कॉईन ठेवले होते त्यावरती हे कुंचम मी ठेवलेलं आहे. आता हे कुंचम ठेवल्यानंतर आता एक एक करून आपल्याला या कुंचममध्ये वस्तू भरायच्या आहेत. म्हणजे आपल्याला एक एक वस्तू यामध्ये टाकायची, एकदम सगळ्या वस्तू टाकायच्या नाहीत. आणि एक लक्षात ठेवायचं की सेवा सुरू असताना महालक्ष्मीच्या मंत्राचा जप करायचा. तुम्ही कोणताही महालक्ष्मीचा मंत्र म्हणू शकता. सगळ्यात आधी आपल्याला हळदी कुंकू अर्पण करायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला यामध्ये थोडेसे तांदूळ भरायचे आहेत. आता या धनलक्ष्मी कुंचम सोबत तर आपल्याला सर्वच साहित्य मिळाले. घरातून आपल्याला फक्त तांदूळ घ्यायचे आहेत. आता तांदूळ सर्वप्रथम टाकायचे आणि महालक्ष्मीच्या मंत्राचा जप करायचा, श्रीम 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 किंवा ओम महालक्ष्मी नमः. त्यानंतर कवड्या टाकायच्या, परत तांदळाचा लेयर टाकायचा. म्हणजेच आपल्याला सगळ्या वस्तू एकदम यामध्ये भरायच्या नाहीत आणि महालक्ष्मीच्या मंत्राचा जप करत राहायचा आहे. आता या व्यतिरिक्त आपल्या घरामध्ये असलेल्या लवंगा देखील आपण या कुंचममध्ये टाकायच्या. काही खडे मसाले आहेत ज्यामध्ये देवी लक्ष्मीचा वास असतो, या वस्तू देवी लक्ष्मीला प्रिय आहेत, यामुळे या देखील तुम्ही या कुंचममध्ये टाकायच्या आहेत. आणि एक एक वस्तू टाकून त्यावरती परत तांदूळ टाकायचे आहेत आणि एकसारखा मंत्र जप तुम्हाला करत राहायचा आहे. किंवा तुम्ही मोबाईलवरती लक्ष्मीचं स्तोत्र किंवा लक्ष्मीचे मंत्र लावून देऊ शकता. श्रवण करत ही सेवा केली तरीही चालेल, कारण आपण लक्ष्मी प्राप्तीसाठी, कर्जातून मुक्ती मिळवण्यासाठी, धनप्राप्तीसाठी आपण ही सेवा करत आहोत. तर आपलं मन हे एकाग्र चित्त असलं पाहिजे. तर आता खडे मसाले सर्व टाकून झाल्यानंतर मी गोमती चक्र टाकले, परत त्यावरती तांदूळ टाकलेले आहेत.
आता त्यानंतर उरलेल्या वस्तू ज्यामध्ये जे पाच लघु नारळ आपल्याला मिळालेले असतात. नारळ म्हणजे तुम्हाला माहिती आहे की देवी लक्ष्मीचं स्वरूप समजलं जातं, श्रीफळ, म्हणूनच हे छोटे छोटे पाच लघु नारळ आपल्याला यामध्ये टाकायचे आहेत. त्यावरती तांदळाची रास टाकायची, त्यानंतर कमळगट्ट्याच्या बिया टाकायच्या, त्यावरती परत तांदूळ टाकायचे आणि त्यानंतर ज्या लाल गुंजा आपल्याला मिळालेल्या होत्या त्या देखील टाकलेल्या आहेत आणि परत त्यावरती तांदूळ टाकायचे. म्हणजे प्रत्येक वस्तूवरती तांदळाची ए रास टाकायची आणि सगळ्यात वरती आपल्याला जे मोती आणि पोवळा आहेत ते देखील टाकायचे आहेत. या सर्व वस्तू ज्या आहेत त्या आपल्याला कुंचममध्ये टाकताना सहज दिसतात, पण जे पाच रत्न आहेत ते वेगवेगळे टाकण्याऐवजी छोट्याशा डबीमध्ये हे पाच रत्न आले होते, त्यामध्ये असलेल्या पफ सहित आपण यामध्ये भरू शकतो, जेणेकरून ते रत्न जे आहेत ते हरवणार नाहीत. आणि सगळ्यात शेवटी जी देवी लक्ष्मीला प्रिय असलेली लाल कवडी आहे ती मी ठेवलेली आहे. तर आता सगळ्यात शेवटी आपल्याला यावरती मोती शंख जो आहे तो ठेवायचा आहे. आता जर तुमच्या देव्हाऱ्यामध्ये देवी लक्ष्मीची मूर्ती असेल तर तुम्ही या कुंचमवरती मूर्ती ठेवू शकता. आता माझ्या देव्हाऱ्यामध्ये देवी लक्ष्मीची मूर्ती आहे ती मी यावरती ठेवलेली आहे. आणि तुम्ही असं नाही की फक्त मोती शंख ठेवला पाहिजे, लक्ष्मीची मूर्ती ठेवू नाही शकत. वरती जो लेअर आपण करतो तो तुम्ही तुमच्या मनानुसार करू शकता. आता लक्ष्मीच्या समोर जी पा चार फुलं मला मिळाली होती ती मी इथे वरती लावलेली आहेत आणि मोती शंख मी खाली स्थापित केला आहे, म्हणजे कुंचमच्या समोर, कारण कुंचममध्ये आता पुरेशी जागा नसल्याने. त्यानंतर देवीसाठी जे अलंकार एका डबीमध्ये आले होते, म्हणजे ज्या छोट्या छोट्या बांगड्या वेगवेगळ्या रंगाच्या, त्या मी कुंचमच्या आजूबाजूला अशा पसरून दिलेल्या आहेत. आणि सगळ्यात शेवटी श्रीहरी विष्णूंचा शुभचिन्हांचा जो स्टँड आपल्याला या धनलक्ष्मी कुंचमच्या सेटसोबत मिळतो तो या कुंचमच्या समोर ठेवायचा. आणि अशा प्रकारे कुंचम भरल्यानंतर मग आता आपल्याला या कुंचमला फुलं अर्पण करायची आहेत आणि शक्यतोवर लाल गुलाबाचीच फुलं अर्पण करायची, कारण लाल गुलाब, लाल रंगाचं वस्त्र असेल, लाल रंगाच्या सर्व वस्तू देवी लक्ष्मीला अतिशय प्रिय आहेत, त्यामुळे लाल रंगाचे गुलाब जे आहेत ते आपल्याला इथे अर्पण करायचे आहेत. तुम्हाला हवं तर तुम्ही मोगऱ्याच्या फुलांचा हार देखील देवी लक्ष्मीला आणू शकता आणि तो देवी लक्ष्मीला तुम्ही अर्पण करू शकता. मला मिळाला नाही म्हणून मी ते लाल रंगाच्या गुलाबाचं फूल लक्ष्मीला अर्पण केलेलं आहे. आता एवढं सगळं साहित्य आपल्याला धनलक्ष्मी कुंचमच्या सेटसोबत मिळतं, पण तिने मला जे गजलक्ष्मी पाठवलेले आहेत त्यांची देखील मी स्थापना इथेच करणार आहे, म्हणजे कुंचमच्या समोर. आता तुम्हाला हे कुंचमसोबत म्हणजे गजांत लक्ष्मीचा सेट घ्यायचा असेल तर तो देखील तुम्ही मागवू शकता. हे कमळाचे दिवे देखील तिच्याकडे अवेलेबल आहेत, यामुळे पूजा जी आहे ती परिपूर्ण वाटते. किती सुंदर वाटते बघा, खूप प्रसन्न सकारात्मक वाटत होतं. आणि खूप काही तुम्हाला या पूजेची मांडणी वगैरे करायची गरज आहे असं नाही, तुम्ही देवघरासमोर अगदी छोट्याशा जागेमध्ये ही पूजा मांडणी प्रत्येक शुक्रवारी करू शकता. आता ही पूजा मांडणी केल्यानंतर यावरती आपल्याला काही सेवा देखील करायच्या असतात.
आता सेवा कोणत्या करायच्या, तर सगळ्यात पहिली जी सेवा आपल्याला करायची आहे ती म्हणजे श्री व्यंकटेश स्तोत्राचं पठण करायचं. त्यानंतर श्री सुक्ताचं पठण करू शकता. श्री सुक्ताची तुम्ही सोळा आवर्तनं घेऊ शकता, म्हणजे पंधरा वेळा श्री सुक्तम पठण करायचं आणि शेवटच्या म्हणजे सोळाव्या वेळेस फलश्रुतीसहित श्री सुक्त पठण करायचं. या व्यतिरिक्त आपल्याला जी सेवा करायची आहे त्यासाठी या सेटसोबत आपल्याला एक छोटंसं पुस्तक येतं, ज्यामध्ये महालक्ष्मीचं स्तोत्र मंत्र दिलेले आहेत आरत्यासहित, ज्यामध्ये असलेल्या स्तोत्राचं तुम्ही पठण करू शकता. ते स्तोत्र तुम्हाला म्हणता येत नसतील तर ते स्तोत्र तुम्ही मोबाईलवरती लावून द्या आणि यामध्ये दिलेल्या आरत्या ज्या आहेत त्या आपल्याला सगळ्यात शेवटी घ्यायच्या आहेत. घरामध्ये तुम्ही एखादा गोडाचा नैवेद्य तयार करू शकता. खीर करा, बासुंदी किंवा शिरा या गोडाचा नैवेद्य दाखवायचा आहे किंवा तुम्ही मिठाई दाखवू शकता. प्रत्येक शुक्रवारी पौर्णिमेला हा कुंचम तुम्ही देव्हाऱ्यामध्ये भरू शकता, स्थापित करू शकता. आणि खूप साधी सोपी सेवा आहे, पण या सेवेमुळे आपल्याला अनेक पटीने लाभ घराला होतात. तर यामध्ये जी महालक्ष्मी स्तोत्राची पुस्तिका आहे यामध्ये आरत्या देखील दिलेल्या आहेत. यामध्ये असलेल्या दोन आरत्या तुम्ही करायच्या आहेत. आता आरतीमध्ये आपण सगळ्यात आधी गणपतींची आरती करतो, त्यानंतर यामध्ये दिलेली देवी दुर्गेची आरती, दुर्गे दुर्घट भारी, ती तुम्हाला म्हणायची आहे आणि महालक्ष्मीची आरती, ह्या तीन आरत्या तुम्हाला ही पूजा मांडणी केल्यानंतर करायच्या आहेत. आता नैवेद्य जर तुम्ही संध्याकाळी अर्पण करणार असाल तर सकाळी तुम्ही साखरेचा नैवेद्य अर्पण करू शकता. आता इथे मी खडी साखर ठेवलेली आहे, कारण संध्याकाळी मी काहीतरी नैवेद्य गोडाचा करून इथे अर्पण करेल. त्यानंतर धूप दीप ओवाळून आपल्याला आरती करायची आहे आणि अशा प्रकारे धनलक्ष्मी कुंचमची ही जी सेवा आहे ती आपल्याला घरामध्ये करायची आहे. कितीही कठीणातील कठीण समस्या जी आहे ती तुमची या सेवेमुळे दूर होते. आणि हा जो धनलक्ष्मी कुंचमचा सेट आहे तो तुम्ही स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती कॉल करून मागवायचा आहे. आयुष्यातील सर्व आर्थिक समस्या या सेवेने दूर होतील आणि तुमच्या घराची भरभरून अशी प्रगती होईल, घरामध्ये अखंड लक्ष्मीची प्राप्ती होईल. दुसऱ्या दिवशी हे सर्व साहित्य तुम्हाला काढून परत त्या पाऊचमध्ये ठेवायचं आहे. तांदूळ जे आहे ते तुम्ही भातासाठी किंवा खीर करण्यासाठी वापरू शकता किंवा हेच तांदूळ तुम्ही प्रत्येक शुक्रवारी वापरू शकता जोपर्यंत ते खराब होत नाही, किंवा तुम्ही प्रत्येक शुक्रवारी हे तांदूळ बदलू शकता. यावरचा डिटेल व्हिडिओ तुम्हाला हवा असेल, उत्तर पूजा कशी करावी, तर मला कमेंट करून नक्की सांगा. तर चला, याबरोबरच आजचा हा व्हिडिओ मी इथंच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल, थोडा जरी हेल्पफुल वाटला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. shreeswamisamarth.